अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
सांगली विश्रामबाग येथील शंभर फुटी रस्त्यावरील the white house हॉटेलच्या बारमध्ये रात्री झालेल्या वादातून निखिल रवींद्र साबळे वय पंचवीस राहणार पालवी हॉटेलजवळ कुपवाड याचा चाकूने गळा चिरून खून करण्यात आला. सायंकाळी साडेसातच्या सुमारास ही घटना घडली. सांगली विश्रामबाग येथील शंभर फुटी रस्त्यावरील the white house हॉटेलच्या बारमध्ये रात्री झालेल्या वादातून निखिल रवींद्र साबळे वय पंचवीस राहणार पालवी हॉटेलजवळ कुपवाड याचा चाकूने गळा चिरून खून करण्यात आला. सायंकाळी साडेसातच्या सुमारास ही घटना घडली. संशयित प्रसाद दत्तात्रय सुतार राहणार कुपवाड हा घटनेनंतर दुचाकीवरून Kolhapur च्या दिशेने पळून गेला आहे. पोलिसांनी त्याच्या शोधासाठी पथक नेमले असून परिसरामध्ये नाकेबंदी करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार निखिल साबळे हा विवाहित तरुण असून तो पालवी हॉटेलजवळील सर्व्हिसिंग सेंटरमध्ये काम करत होता. संशयित प्रसाद सुतार त्याच्याशी काहीतरी त्याचं ओळख होती. दोघे संध्याकाळी the white house बारमध्ये दारू पिण्यास आले होते. काही वेळातच त्यांच्यात वाद झाला आणि प्रसादने कमरेतील चाकूने निखिलच्या गळ्यावर वार केला. रक्तस्रावामुळे निखिलचा जागीच मृत्यू झाला. खुनानंतर प्रसादने चाकू टाकून दुचाकीवरून पसार झाला. घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस अधिकारी सुधीर भालेराव, सतीश शिंदे, पंकज पवार आदींनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनीही तपासाची पाहणी करून सूचनाही दिल्या.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.